नाही, माझ्यासारखा आवाज आहे जरा.
हा.
बाई.
ए, का म्हशीला आवाज देतो का? जरा प्रेमानं नोजल टोन.
मग आवाज कसा पाहिजे? मागे सरक.
जरा.
बाई,
कोण आहे?
आम्ही आहोत, या बाहेर.
नमस्कार बाई, काय चाललंय?
बोला.
काय बरं आहे नाही?
हा.
पाऊस पाणी बिणी व्यवस्थित आहे ना सगळं?
ए मेल्या मुर्द्या, ओळख ना पाळख कुठनं नमस्कार, डायरेक्ट खांद्यावर हात ठेवतोय.
अक्कल आहे, अक्कल आहे.
हं?
असं बघतात बाई.
मग?
हा, आले आले आले, असा खांद्यावर हात ठेवतात असं कोणी? हा, मग हा? अरे डायरेक्ट मग तू असा हात ठेवतो, मग याला काय अर्थ आहे? अरे बाईशी कसं वागलं पाहिजे? असा हात ठेवतो. हा, अरे म्हणजे तू असा हात ठेवतो.
अरे मेल्या मुर्द्या, तुझी हाय का ओळख? तू काय असा हात ठेवतोय?
हा हा
अक्कल आहे का तुम्हाला काही? मागं बाजूला कपाट.
मग?
हा
अरे लेडीज बाईशी कसं वागतात? अरे
हा?
मग
ती लेडीज बाई आहे,
हो.
हा
लेडीज बाईशी असं वागतात?
मग?
नाही हा
नाला कुठले ये काय येतात.
हा. ए! काय?
अक्कल आहे का तुला?
हा हा
अरे परस्त्री माते समान असते.
हा.
हा
ही बाई तुमची आई आहे, आई.
हा.
हा हा.
ही बाई तुमची आई आहे.
तुम्ही कोण आहे?
यांचा बाप.
अरे अरे काय लावलंय तुम्ही? कोण आहे कोण तुम्ही? पटापट सांगा.
सांगतो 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 बाई, सांगतो. काय की रिंगटोन कंपनीचा मोठा कार्यक्रम आहे, तर त्याच्यासाठी आम्हाला तुम्हाला इथं
हा.
इकडे.
सुपारी द्यायची होती. तुमची सुपारी किती आहे?
50,000 रुपये घेईन.
नाही, पूर्ण फॅमिलीच नाही, तुमच्या एकटेच सांगा.
माझ्या एकटीच सांगते, 50,000 रुपये घेईन.
असं करू नका बाई, इतकं नसतं हो. म्हणजे कसं आहे, तुम्ही कलाकार, आम्ही कलाकार, आम्ही पण छोटे मोठे कलाकार आहे.
मी विचारू व्यवहारात.
एक मिनिट.
कसं आहे बाई, या दोघांच्या नादाला लागू नका.
हा.
हे बघा, तुमच्या आशीर्वादानं, आपल्या गावाच्या आशीर्वादानं आपल्या घरात दोन दोन ट्रॅक्टर आहे.
बाई, या पट्ट्याचे 5 ट्रॅक्टर आहेत,
मग माझ्या ट्रॅक्टर आता बाहेर ठेवून आलो मी.
हा, सर, यांच्या नादाला लागू नका.
हम्म.
तुमच्या आशीर्वादानं, गावाच्या आशीर्वादानं आमच्या दारात आहे का नाही चार बुलेट उभे.
या पट्ट्याच्या 5 बुलेट आहेत,
या पट्ट्याच्या दारात आहे का नाही असं सात गोरी आहे.
या पट्ट्याच्या 10 घोडी आहेत.
माझे नाही 10 एकर जमीन आहे.
माझी 50 एकर जमीन आहे,
माझा एक बाप आहे.
माझे 5.
हा किती आहे?
का?
हा
तुम्ही व्यवहाराचं खोटं बोलावं काय कळतं का नाही?
हा
तुम्ही यांच्या नादाला लागू नका.
हा.
तुमचे 50,000 सोडा, ह्यांचं सोडा, जीवन खाऊन तंबाखूची पुडी दे.
हा. ए! अरे कोण आहे हा? याला बाजूला करा तुम्ही.
बाई असं नका करू, ऐका माझं.
हा
तुम्ही कलाकार, आम्ही सुद्धा कलाकार आहे, जरा समजून घ्या.
हा.
तुम्ही कलाकार आहे?
आम्ही कलाकार आहे बाई.
आम्ही कलाकार आहे.
काय कसल्या कला येतात हो तुम्हाला?
आमच्या गावात आमच्या कला लई फेमस आहे बाई. हा हा
बाई, हा माणूस हा दिसतो जितेंद्र आव्हाड सारखा, पण
हा.
हा
तसा नाही बरं का. अरे लय भारी माणूस आहे हा माणूस.
बाई. हो का?
एअरपोर्टवर कामाला आहे, विमानात.
विमानात काय काय काम काय करतात?
हा.
विमानात पुस्तक विकतात ते.
ते बसमध्ये विकणारे असतात ना, हे विमानात विकतात.
आम्ही विमानात विकतो बाई.
कसं?
कसं तुम्हाला बघायचं आहे?
हा.
कला बघायची तुम्हाला?
या इकडे तिकडे दाखवा.
हे बघा, हा आपण असं विमानात जायचं आणि असं इंग्लिश स्पीकिंगचे पुस्तकं हातात घ्यायचे आणि त्यांना म्हणायचं विमानवरती ठोकायचं पहिलं असं टाक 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 टाक.
अच्छा.
एक मिनिट लक्ष द्या, एक मिनिट लक्ष द्या, एक मिनिट लक्ष द्या. आमच्या घरामध्ये लहान मुलं लहानपणी असतात, त्यांच्या सहजमध्ये लक्षात राहण्याकरता आपल्या पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव आहे how to learn English. English काय शिका, इंग्लिश काय वाचा, इंग्लिश काय बोला. या पुस्तकामध्ये 1 ते 1000 पर्यंत कविताप्रमाणे शब्द दिलेले आहेत, जे आपल्या लहान मुलं लहानपणीच्या सहजमध्ये लक्षात राहू शकतात. जसे मदर माता, फादर पिता, रिलेशन म्हणजे रिश्ता नाता, माउंटन आहे पर्वत, डच आहे खाई, सिस्टर ब्रदर आहे भाई, असे कविताप्रमाणे या पुस्तकामध्ये शब्द दिलेले आहे. या पुस्तकाच्या शेवटच्या पानावर एक संपूर्ण महाराष्ट्र पुस्तक दिलेलं आहे. डोक्याला काय म्हणतात, केसाला काय, दाताला काय, नाकाला काय, बोटाला काय म्हणतात. या पुस्तकाची किंमत मार्केटला 5 रुपये आहे, पण तुम्ही 4.5 रुपये घेऊ शकता. बाई एक पुस्तक तुम्ही एकदम फ्री पण घेऊ शकता.
बाई काय म्हणता?
हा. कला आहे, कला आहे बाई, कला आहे बाई.
कला आहे बाई, यांची कला सोडा.
मग कलाकार आहे आम्ही, कलाकार आहे. उगा काय तुम्हाला मग आम्हाला
हा हा,
यांची
सुपारी भेटली कार्यक्रमाची म्हणून आलो.
समजले समजले.
हा
हा भाई, यांची कला जाऊ द्या, याची कला बघा. हा एकटा एकटा ऑर्केस्ट्रा आहे,
हा
बाई म्हणजे काय करतो?
सगळे वाद्य यांच्या तोंडात आहे.
बघा,
हा
अच्छा.
मग बघा तुम्ही या.
बघायचे
हा हा, दाखव
हा
जरा यांचा हे वाढवा, फीडबॅक वाढवा.
इंटरेस्ट.
फक्त प्रेमात पडायचं नाही माझ्या.
बेस बेस बाळा, बेस बाळा, बेस. हा
हा, तू नको सांगू मला प्रेमात पडायचं.
हा आवाज काढ.
कला तरी बघा कला.
हा.
अहो, तोंडानं सगळ्या म्युझिक वाद्यांचा आवाज काढतो मी.
होय का?
हा, तुम्हाला बघायचे?
बाई ऐकवा.
आता पहिल्यांदा संभळ घ्या, संभळ
हा
संभाळ संभाळ
संभाळ.
संभळ.
हा हा.
आई अंबाबाईचे उदो उदो.
बया.
ऐक ना, सांभाळ बाजूने पण जीवाला सांभाळ जरा, असं जाऊ नको.
हा
कला कशी आहे?
ऐक बाई, तुमची कला ऐका, ऐका बाई.
आता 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 डिमडी डिमडी
हा.
डिम डिम.
दिमडी
खंडोबाच्या नावाने चांग भलं. कसं वाटलं बाई?
दिमडी बाजूने पण दीड दमडीची कामं काही जात नाही याची.
हा या.
कला चांगली आहे म्हणून ना फक्त तुझी. हा.
अजून पुढं आहे. पहिल्यांदा सांगितलंय माझ्या प्रेमात पडायचं ना.
नाही पडत आहे तुझ्या प्रेमात कोणी.
हा
हा
आता ड्रम सेट, ड्रम सेट माहिती?
हा
ड्रम सेट म्हणजे 1760 भांडी असते ती, आणि ती मध्ये बसून एकटंच वाजवतो.
हा
हा.
बघा ड्रम सेट.
बाई. ए.
बरोबर थाळी वाजवल्यावर थाळी घेऊन गेला पुढे.
आता कला कशी वाटली?
चांगलंय चांगलं.
अशा अशा कला आहे बाई. आता माझी कला,
अच्छा.
हा काय?
हा.
माझी कला बाई, मी भविष्य सांगतो.
काय सांगता?
म्हणजे गावात मी म्हणजे माणसं बाईचं सोडाच, गाई म्हशी कुत्री डुकरं त्यांचे सुद्धा भविष्य सांगतो.
हा.